तर रामकृष्ण कामत सर हे कला शाखेचे विद्यार्थी गेली पाच वर्ष या आपल्या साहित्य सेवेमध्ये आहेत. त्यांच्या अभंग, अष्टाक्षरी, मुक्तछंद इत्यादी लेखन त्यांनी केलेलं आहे आणि अनेक पुरस्कारांनी देखील ते सन्मानित आहेत. आणि या आपल्या मराठी साहित्य कला सेवेमध्ये तर नि नियमितपणे ते येत असतात. नाईन आचार्य नाईन्टी एफ एम स्वातंत्र्य दिनानिमित्त त्यांचं कविता सादरीकरण देखील अतिशय सुंदररित्या झालेलं आहे. तर आपल्या आज या पुस्तक दिनानिमित्तच्या कवी संमेलनामध्ये आपली कविता सादर करण्यासाठी येत आहेत रामकृष्ण कामत सर.
धन्यवाद वैभवीताई. मी आज जे आता पुस्तकाच्या संदर्भात बोलणार आहे तो थोडासा इतिहास उलगडून दाखवणार आहे, पुस्तक कसं बदलत गेलं. ज्ञानरूपी भांडार असे पुस्तकं, ज्ञानरूपी वसा असे पुस्तकं, निरक्षरा साक्षर करी पुस्तकं, संतांची शिकवण सांगे पुस्तकं, विज्ञानाची भरारी घेई पुस्तकं, प्राचीन लेखन साठवी पुस्तकं, पाषाण लेखरूपी असे पुस्तकं, मेण्याच्या गोळात चर्मस्वरूप पुस्तकं, पॅरिपरसच्या पानांचा समावेश पुस्तकं, चीन कागद शोधाने बदलले ते पुस्तकं, जर्मन छपाई तंत्रज्ञान विकसित पुस्तकं, जंगम धातू अक्षरातून साकारले पुस्तकं, साहित्य प्राचीन मेसोपोटेमिया पुस्तकं, गिलगामेशचे का महाकाव्य असे पुस्तकं, प्रिंट मीडियाने बदललेले पुस्तकं, शालेय शोध निबंध कथा कादंबऱ्या रूपी पुस्तकं, शास्त्रीय आत्मकथा शैक्षणिक पुस्तकं, कविता संग्रहरूपी असे पुस्तकं. पुस्तक नसे जीवन व्यर्थ आहे, पुस्तकना पुस्तकामुळे जीवनास अर्थ आहे, पुस्तकामुळे जीवनास अर्थ आहे. धन्यवाद.